नमस्कार शेतकरी मित्रांनो, NavkrantiAgropandharpur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाठीमागे व्हिडिओमध्ये बघत आहात की झाडांना फळांची संख्या व फळाची साईज ही किती मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे व पूर्णपणे झाड हे फळाने गच्च भरलेले आहे. ही कशाची जादू आहे हे आपण समजून घेणार आहोत. ही पूर्णपणे सेंद्रिय शेतीची जादू आहे शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे. आणि आपण हे उत्पादन घेण्यासाठी प्रति एकर जास्तीत जास्त सत्तर हजार खर्च झालेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता फळांची संख्या व फळांची साईज. यासाठी आपण अधिक माहितीसाठी NavkrantiAgropandharpur यांच्याशी संपर्क करून मार्गदर्शन घेऊ शकता व अशा प्रकारचे उत्पादन आपणही घेऊ शकता. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की मोठ्या प्रमाणात फळांची संख्या आपल्याला दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोठ्या प्रमाणात फळांची संख्या व फळांची साईज वाढल्यानंतर मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळते व आपल्याला अधिक लाभ होतो. यासाठी आपण NavkrantiAgropandharpur यांच्याशी संपर्क करून माहिती मिळवू शकता.